सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो.
Yeah. Pull up the back. Feel something. Yeah. DJ.
कसं आहे, साऊंड एकदाच लावायचा, समोरच्याला गाडा करायचा.
अरे, याला तर म्हणतात युवराज बायांची हवाय हवा.
अत्यंत छान खेळ खेळलेला आहे बारामती संघाने आणि महिलांनी पण याचा प्रयत्न.
घेऊन टाक. हा. महिलांना आपण दहीहंडी फोडायची संधी दिलेली आहे, त्यांना प्रतिसाद. वा वा वा.
गोपिकाचे या संघाने अखेर हा मान मिळवलेला आहे. आजचा सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनचा हा जो सुंदर असा देखणा.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. दहीहंडी त्यांनी
जोरदार टाळ्यांनी या संघांचं आपण अभिनंदन करणार आहोत. जोरदार टाळ्यांचा आवाज घुमला पाहिजे.
हळू हळू.
उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक वितरण संपन्न करतो आहोत.
ज्यांच्यामुळे खरं तर हा भव्य दिव्य असा देखणा दहीहंडीचा उत्सव या ठिकाणी संपन्न झाला असे अरिहंत डेव्हलपर्सचे आदरणीय भंडारी सर यांच्या सुद्धा शुभ हस्ते ट्रॉफी आणि बक्षीस देऊन या ठिकाणी जाते.
या दहीहंडी उत्सवाचे मानकरी ठरलेले खरं तर आपण गोपिकांचा हा ग्रुप आहे बाल
तूप करावं तितकं थोडं आहे. बाल हनुमानची ट्रॉफी देऊन या ठिकाणी आणि बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं गेलं.
सोलापूरच्या समाजकार्यामध्ये आता सतत ज्यांचा चेहरा आपल्याला हे दोन्ही फाउंडेशन आणि त्याचे प्रमुख युवराज भैया राठोड यांच्या माध्यमातून हे पारितोषिक.
आदरणीय युवराज भैया राठोड आणि स्वयंसिद्ध फाउंडेशनचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट सोमेशजी वैद्य, ज्यांची प्रशासनावर सतत अशी नजर आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच खरं तर त्यांनी च्या माध्यमातून 4.5 लाख लाख लोकांच्या गोपिका आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे आणि त्यांच्याच माध्यमातून.
दहीहंडी उत्सव होतोय. मी सर्वप्रथम सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या प्रमुखांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सामाजिक कार्यात असणारे युवराज भैया असतील आणि तसं वेळोवेळी मंत्रालयामध्ये किंवा गोव्याच्या प्रचारामध्ये सोमेश आमच्या सोबत होते, भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी महेश दादा सोबत. खऱ्या अर्थानं एक चांगला उपक्रम या सोलापूरमध्ये एक चांगला पायंडा सुरू व्हावा म्हणून युवराज भैया आणि सोमेश वैद्य हे दोघं मिळून करतायत. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. खरं तर हिंदू धर्मामधील एक परंपरा म्हणावं लागेल, एक चांगला उत्सव म्हणावा लागेल की एक दहीहंडी उत्सव म्हणून आपण सर्वजण साजरे करतो. याच्यातून आपल्या धर्माच्या एकतेचा संदेश जातो. समाजातील सर्व समाज घटकाला सोबत घेऊन अशी जर आपण हंडी उभा केली तर निश्चित एक चांगलं यश आपल्याला मिळतं. हा एक संकल्प आणि संदेश याच्या माध्यमातून आपण देत असतो. सोमेशजी असतील, युवराज भैया असतील, सामाजिक कामामध्ये अग्रेसर असतात आणि या ठिकाणी मला विश्वास आहे की समाजातली चांगली माणसं एकत्र आले तर निश्चित भविष्यामध्ये चांगलं काहीतरी आपल्या हातून घडत असतं. त्यामुळे मी दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. मी पाहिलं की ठाण्यापासून काही संघ या ठिकाणी आलेले आहेत. आपण सगळ्यांनी सुरक्षित आणि एक चांगली दहीहंडीचे थर आपण रचावेत आणि निश्चित आपल्या सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस माझी आणि युवराज भैयाची महाराष्ट्राशी भेट झाली. एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी समाजाच्या वाड्या वस्त्या असतील, तांडे असतील, या सगळ्यावरती एक चांगला संपर्क असणारा कार्यकर्ता आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये चांगलं काम करतात आणि त्यांच्या जोडीला सोमेश आमचा जसा मंत्रालयामध्ये भेट होणारा कार्यकर्ता आज या ठिकाणी सामाजिक कार्याला सुरुवात करतो. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून देव, देश आणि धर्माची सेवा घडो हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय श्रीराम.